है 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 नमस्कार मी यशवंत अपन पहात आता तो बहुजन सैनिक महाराष्ट्र लाइव जागना है तो झगड़ा पड़ेगा एक राष्ट्र के लिए नाशिक जिल्ह्यात नांदगाव तालुक्यातील मांडवड ग्रामपंचायत नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली त्या गारपीटाच्या बदल्यात राज्य शासनाने जे अनुदान वाटप केले होते त्या अनुदानात ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी दिली प्रशासकीय स्तरावर दखल न घेतल्याने मांडवडगाव ग्रामस्थानी मा मांडवड ग्रामपंचायतीसमोर उपोषणाला सुरुवात केली आहे मुळात ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांना दहा हजार आठशे रुपयाऐवजी पाच हजार चारशे रुपये अनुदान टाकले आणि याच शेतकऱ्यांच्या नावावर ग्रामसेवकांनी त्यांची पत्नी त्यांचा साला त्यांचा भाऊ याच्यासह मित्रपरिवाराच्या नावावर पन्नास ते सत्तर हजार रुपयाचा अनुदान लाटले आहे या सर्व भ्रष्टाचाराची चौकशी सखोल करून दोषीवर कारवाई कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे शिवसेनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष गणेश धात्रक यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन त्या घटनेची माहिती घेऊन पालकमंत्री दादा भुसे व कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा करून या घटनेची माहिती दिली दादा भुसे यांनी याबाबत सविस्तर माहिती घेऊन कारवाई करण्याचे आश्वासन दिलं नोव्हेंबर दोन हजार तेवीसला गारपीट झाली होती या गारपीटीचे पंचनामे करण्याचे शासनाने जे आदेश दिले होते मात्र नांदगाव तालुक्यातील मांडवड ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सुभाष फत्तू चव्हाण यांनी शेतकऱ्यांना केवळ पाच हजार रुपये वाटप केले आहे या मोठ्या प्रमाणावर घोटाळा केला असून याशिवाय याच शेतकऱ्यांच्या नावावर स्वतः नातेवाईकांच्या खात्यावर पन्नास ते सत्तर हजार रुपये परस्पर वर्ग केले असल्याचा लाखो रुपयाचा घोटाळा असून या घोटाळ्याचा गटविकास अधिकारी यांच्यासह संबंधित विभागाकडे तक्रार केलेली आहे मात्र त्यांनीही या पाटी घातले याबाबत मन मानवडगावच्या ग्रामस्थांनी मानवडगाव ग्रामपंचायत कार्यालय येथे आमरण उपोषण सुरू केले असून हा घोटाळ्याची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम वागुल यांनी दिली मी भास्कर लक्ष्समण आहे मानवडगावचा रविवाची दो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये गारपीट झाली जी जाजी, जी जाजी। त्या अनुषंगानेची यादी प्रसिद्ध झाली लोकांना ज्या रकमा अदा झाल्या त्या रकमेमध्ये लोकांना झालेल्या पाच हजार चारशे रक्कम अदा झालेली परंतु यादीनुसार ती रक्कम माहितीच्या अधिकाऱ्यात मी काढली ती यादी ग्रामशेवक पुढील त्याच्यावर दहा हजार आठशे रुपये म्हणजे सारासार पाच हजार चारशे रुपयाचा पारा ग्राम शेवक आहे मी सुबोध साहेबराव ते मांडवडे गावचा रहिवाशी शेतकरी आमच्या गावात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली त्या गारपीटचे नुकसान नुकसानीचे पंचनामे करतेवेळी त्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात अपहार हा आमच्या ग्रामसेवकाने ग्रामविकास अधिकाऱ्याने केलेला आहे सदर ग्राम सदर अपहाराची आम्ही चौकशीसाठी ग्रामपंच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे चौकशीची मागणी केली असता आणि त्यांना काही पुरावेही सादर केले असता उलट गटविकास अधिकाऱ्याने शेतकऱ्यांवरच म्हणजे आम्हालाच आंदोलन दडपण्यासाठी त्याची चूक लक्षात आणून दिल्यानंतर आमच्या आंदोलन दडपण्यासाठी आमच्यावरच कार्य आचारसंहितेचे कारण दाखवून कारवाईचे कारवाईची धमकी आम्हाला दिली आणि आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला सदर आंदोलनात सदर चौकशी केली असता आम्ही जे उपोषणाला बसलो आहेत जे मुद्दे त्यांना दिलेत की कुठल्याही गावच्या शेतकऱ्याचं नाव शेतकरी गावचा त्याचा गट नंबर गावचा परंतु पैसे हे ग्रामविकास अधिकाऱ्याच्या घरातील सदस्यांच्या खात्यावर गेल्याचे व्ही आय डीमधनं ऑनलाईन सि ऑनलाईनमधनं आम्हाला ते जा आढळलं अदर्ला, आढळल्यानंतर ह्या गोष्टी हे पुरावे आम्ही गट विकास अधिकाऱ्याला सादर केले परंतु त्यांनी आमचं आंदोलन हे आमच्यावर असं कारवाईचं कारण दाखवून आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला तरी सदर पुरावे आजही आम्ही मीडियाद्वारे आणि सदर गोष्टीची माहिती आम्ही स्थानिक आमदार तहसील प्रशासन पंचायत समिती गटविकास अधिकारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचे सहाय्यक मंत्री या सर्वांना आम्ही मेलद्वारे पण त्याचा पाठपुरावा घेत आहोत परंतु आमच्यापर्यंत अजून अजूनही आमच्या आंदोलनाची दखल कुणीही घेतलेली नाही आहे शेतकऱ्यांवर एवढी वाईट वेळ आल्यानंतरही कुणी दखल घेत नाही ही, ही शेतकऱ्यांची असलेली थट्टा मी समजतो आणि सदर पुरावे आम्ही दाखल केल्यानंतर प्रशासनाला जर सदर पुरावे भेटत नसतील तर आम्ही प्रशासनाला ते पुरावे देण्यास तयार आहोत परंतु ते पुरवे दिल्यानंतर प्रशासन संबंधित सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांवर या प्रकरणात इतक्या मोठ्या लाखो कोटी रुपयांचा हा घोटाळा ग्रामविकास अधिकाऱ्याने आम्हाला तरी आम्हाला तरी असं वाटतं की कधीतरी का असंही होऊ शकतं की गटविकास अधिकारी आणि तहसीलदारही या करोड रुपयाच्या घोटाळ्यात सामील असू शकतात त्याच्यामुळे हे आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहात तुमच्यामार्फत आम्ही शासनाला हीच विनंती करतो की सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित सर्वच अधिकाऱ्यांवर संबंधित सर्वच अधिकाऱ्यांवर कायदेशीर गुन्हे दाखल फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करण्यात यावं व आमचा हक्काचा जो पैसा ह्या अधिकाऱ्यांनी लाटलेला आहे त्याचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळावा ही आम्ही तुमच्यामार्फत शासनाला विनंती करतो धन्यवाद बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा